समुद्रात गुरुवारी भल्या मोठ्या लाटा पाहायला मिळाल्या. हवामान विभागानं तसा इशारा दिला होता. सातार्डा न्हयबाग महामार्गावरील पूल अत्यंत धोकादायक बनलाय. तो कोणत्याही क्षणी कोसळण्याची भीती व्यक्त केली जाते. या पुलाला अनेक ठिकाणी भेगा पडल्या. सावंतवाडी आंबोली घाटमार्गावरील देवसू पलीकडची वाडी इथं जाणाऱ्या कुंभेश्वर रस्त्यानजीक एक झाड कोसळल्यामुळे सुमारे 1.5 तास वाहतूक ठप्प झाली. यामुळे वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. दापोली कृषी विद्यापीठानं 15 वर्षांच्या संशोधनातून खास ओल्या काजूगरासाठी वेंगुर्ला 10 MB हे वाण लागवडीसाठी उपलब्ध करून दिलंय. विद्यापीठाच्या काजू संशोधनातील हे सर्वात युनिक वाण आहे. वैभववाडी शहरातील बसस्थानकासमोर बुधवारी नगरसेवकाच्या दुचाकीला मोटारची धडक बसल्यामुळे जोरदार राडा झाला. नगरसेवकाच्या समर्थकांनी कोल्हापुरातील मोटर चालक आणि त्याच्या 3 सहकाऱ्यांना चोप दिला. तासभर वाहतुकीची मोठी कोंडी झाली होती. आगामी काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लक्षात घेता महायुती करण्याचा निर्णय असला तरी भाजपाकडून प्रत्येक मतदारसंघात स्वतंत्र उमेदवाराची चाचपणी सुरू आहे, अशी भूमिका भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष रणजित देसाई यांनी मांडली. कणकवलीत मनसे कार्यकर्त्यांनी हिंदी भाषा सक्तीविरोधात मराठी भाषेच्या समर्थनार्थ जोरदार घोषणाबाजी केली. इन्सुली खामदेव नाका येथील माजी सैनिक निलेश सावंत पटेकर यांच्या घरालगत असलेल्या विहिरीत पडलेल्या दुर्मिळ खवले मांजराला वन विभागाच्या जलद कृती दलाच्या सहकार्यानं स्थानिकांनी जीवदान दिलंय. वेंगुर्ला आडेलीत नागाला पकडतानाचा थरार पाहायला मिळाला. सर्पमित्र दीपक दुतोंडकर यांनी हे रेस्क्यू केलं. कुडाळ नगरपंचायत प्रशासनानं आठवडा बाजारा दिवशी शहरात फिरत्या भाजी आणि फळ विक्रेत्यांमध्ये प्लास्टिक बंदी आणि स्वच्छतेबाबत जनजागृती मोहीम राबवली. मंत्री भरत गोगावलेंचा सोशल मीडियावर अघोरी पूजेसारखा प्रकार करतानाचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय. हा व्हिडिओ महायुतीतील सहकारी असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या सूरज चव्हाण यांनीच आपल्या सोशल मीडियावर शेअर केलाय. चिपळूण कराड महामार्गावरील पाटणातील पुलाचं दुरुस्तीचं काम सध्या सुरू आहे. त्यामुळे हा महामार्ग अवजड वाहनांसाठी 22 जून 2025 पर्यंत बंद ठेवण्यात आला आहे. घोणसरे मार्ग तामाणे परिसरात चिवेली फाटाजवळ विद्युत लाईनवर मोठं झाड पडल्यानं रामपूर परिसरातील अनेक गावातील विद्युत पुरवठा 24 तास बंद होता. मंडणगड आंबवडे राजेवाडी राष्ट्रीय मार्गावरील तुळशीघाटात दरड रस्त्यावर आल्यानं वाहतूक विस्कळीत झाली. मुसळधार पावसामुळे खेड शहरात प्रचंड वेगानं पाणी घुसलं. यात अनेक दुकानांमध्ये हे पाणी शिरलं. काही ठिकाणी रस्तेही बंद झाले.
चिपळूणची कन्या ऐश्वर्या रश्मी रवींद्र जाधव ही अमेरिकेतील डी पॉल युनिव्हर्सिटीमधून सायबर सिक्युरिटी या विषयामध्ये मास्टर डिग्री चांगल्या मार्कांनी उत्तीर्ण झाली आहे. गोव्याच्या साखळी शहरातील रवींद्र भवनात आमोणा न्हावेली येथील विठ्ठलापूर वारकरी संप्रदायाच्या वतीनं हरिपाठाचं आयोजन करण्यात आलं होतं. या हरिपाठात मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी टाळ हातात घेऊन हरिनामाचा गजर केला. एकनाथ शिंदे हे नपुंसक राजकारणी आहेत, त्यांना स्वतःच्या पक्षातला स्वतःचा कार्यकर्ता निर्माण करण्याची हिंमत नाही, असा हल्लाबोल माजी खासदार विनायक राऊत यांनी केला. शिरोळ तालुक्यातील उदगाव येथील स्मशानभूमीत अंधश्रद्धेचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. महिला आणि पुरुषांकडून नग्न होऊन करणी आणि भानामतीसारखे अघोरी कृत्य केले जात असल्याचं सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालंय. संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी प्रस्थान सोहळ्याच्या पूर्वसंध्येला आळंदी आणि परिसरात मुसळधार पावसानं हजेरी लावल्यानं इंद्रायणी नदीनं रौद्ररूप धारण केलं. ठाकरेंच्या 22 नगरसेवकांना फोडण्यासाठी शिंदे गटानं मोठी ऑफर दिल्याचा खळबळजनक आरोप माजी खासदार विनायक राऊत यांनी केलाय. मुलींसाठी मोफत शिक्षण योजनेची अंमलबजावणी अपुरी आणि दिशाहीन असल्याचं स्टुडंट हेल्पिंग हँड संस्थेच्या सर्वेक्षणातून समोर आलंय. तब्बल 92% मुलींना या योजनेचा लाभ मिळाला नसल्याचं समोर आलंय. गुरुवारी सोनं चांदीच्या दरात किंचितशी घसरण झाली आहे. सोनं 200 रुपयांपेक्षा जास्त घसरणीवर पोहोचलंय. चांदी 5 दिवसांच्या उच्चांकी वाढीनंतर ब्रेक लागलाय. भारत निवडणूक आयोगानं मतदारांसाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय. आता मतदार ओळखपत्र केवळ 15 दिवसात घरपोच मिळणार आहे. 361 वेल्थ आणि क्रिसिल या संस्थांनी मिळून एक अहवाल तयार केला. या अहवालानुसार देशातील सगळ्यात श्रीमंत तरुणांच्या यादीत आकाश आणि अनंत अंबानी यांचा समावेश आहे.